हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. 26 मे वार आहे सोमवार आणि आज आलेली आहे सोमवती अमावस्या. तर या सोमवती अमावस्येचा प्रारंभ दुपारी 12 वाजून 12 मिनिटांनी झालेला आहे आणि याची समाप्ती उद्या 27 मेला सकाळी 8 वाजून 32 मिनिटांनी होणार आहे आणि म्हणून ही सोमवती अमावस्या 2 दिवस साजरी केली जाणार आहे. तर या सोमवती अमावस्येला वैशाख अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. तर या दिवशी वैशाख महिना संपून ज्येष्ठ महिन्याची सुरुवात होणार आहे. दर महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते, पण सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं आणि ही अमावस्या अत्यंत शुभ मानली जाते. जेव्हा अमावस्या ही सोमवारी येते तेव्हा ती देवी देवतांना समर्पित असते. सोमवार हा भगवान शिवशंकरांना महादेवांचा वार आहे आणि म्हणूनच ही अमावस्या त्यांना सुद्धा समर्पित आहे. तसेच या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची सुद्धा पूजा केली जाते. त्याचबरोबर आपले पूर्वज यांची सुद्धा पूजा केली जाते. तर पूर्वज हे आपले मृत्यूलोकातनं पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून त्यांच्या श्राद्ध, पिंडदान हे सुद्धा केलं जातं. या दिवशी जर आपण दान केलं तर या दानाचा आपल्याला दुप्पटपटीने फळ हे प्राप्त होतं. सोमवती अमावस्येला भगवान भोलेशंकर आणि माता पार्वतीची पूजा करण्याची परंपरा आहे. असं केल्यामुळे अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. तर या सोमवती अमावस्येच्या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करतात. या दिवशी विवाहित स्त्रिया व्रत ठेवून पिंपळाच्या झाडाची पूजा करत असतात. पिंपळ वृक्षाला दूध, पानं, फुलं, चंदन अर्पण करून 108 प्रदक्षिणा घालतात. तर या दिवशी 108 प्रदक्षिणा घातल्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तसेच घरामध्ये सुख समृद्धी राहत असते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवाया केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर तुम्हाला आज सोमवती अमावस्येला काहीच नाही केलं तरीही चालेल, पण संध्याकाळी घरातनं बाहेर फेका ही 1 वस्तू. त्यामुळे घरामध्ये इतका पैसा येईल की 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन फक्त 24 तासातच घरातली इडापिडा, नजरबाधा ही नष्ट होईल आणि घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला आज रात्री घरातनं बाहेर फेकायची आहे, कोणत्या वेळेत फेकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. आता तुम्ही संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता.
जर तुम्हाला अगदीच शक्य असेल तर तुम्ही हा उपाय संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत करण्याचा प्रयत्न करा. तर पहा, ही तिन्ही सांजेची वेळ असते, आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि या वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणूनच या वेळेमध्ये आपण जर उपाय केला तर ते खूप प्रभावी ठरत असतो. पण आता जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा करू शकता, कारण अमावस्या ही तिथी संपूर्ण रात्रभर असणार आहे. अमावस्येचा जो दिवस आहे तर तो नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो आणि म्हणून या दिवशी काही उपाय जर आपण केले तर ते खूप प्रभावी असे ठरत असतात. जर आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, वास्तुदोष असेल किंवा घरामध्ये काही पितृदोष असेल, आपल्या घराला कोणी नजरबाधा लावलेली असेल किंवा दोष लावलेले असतील तर आपल्या कुटुंबामध्ये अनेक अडचणी येतात. जसं की आपल्या कुटुंबाची प्रगती होत नाही, पैसा आला तर तो घरामध्ये टिकत नाही, काही ना काही कारणाने घरातनं पैसा हा निघून जातो, उद्योग व्यवसाय असेल तर तो व्यवस्थित चालत नाही, तसेच घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतात, कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही आणि त्यामुळे आपल्याकडे हवा तसा पैसा येत नाही. तर त्यामुळे आपल्याला सतत पैशांच्या अडचणींना सामोरं जावं लागत असतं. त्याचबरोबर आपल्या कुटुंबामध्ये सतत भांडणं, क्लेश, मतभेद होत असतात आणि म्हणून यासारख्या समस्या दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरातील मुलं सतत हट्टीपणा करत असतील, किरकिरेपणा करत असतील तर तरी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो, कारण मुलांना सुद्धा नजरदोष जे आहे तर ते लागत असतात आणि म्हणूनच आपण जर या दिवशी हा उपाय केला तर आपल्या घरातील सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होऊन घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. आता हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे, पण संध्याकाळी हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला दिवसभरामध्ये एक उपाय करायचा आहे. तर एक भाकरीचा तुकडा घ्यायचा आहे. आता हा उपाय तुम्हाला मी जो सांगणार आहे तर तो तुम्ही भाकरीचा तुकडा घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही करणार आहात तर त्याला थोडंसं काळं लावायचं आहे. थोडंसं काजळ लावलं तरीही चालेल किंवा तव्याचं काळं लावलं तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला भाकरीचा तुकडा घ्यायचा आहे, त्याला काळं लावून, आणि तो भाकरीचा तुकडा जो आहे तर तो तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरनं 7 वेळेला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे 7 वेळेला ओवळून घ्यायचा आहे आणि घराच्या बाहेर जाऊन तो तुम्हाला एखाद्या कुत्र्याला खायला घालायचा आहे. जेव्हा आपण हा भाकरीचा तुकडा आपल्या घरावरनं उतरवतो तेव्हा आपल्या घराची जी नजर आहे तर ती काढली जाते, घराला कोणी दोष लावलेले असतील तर ते निघून जातात आणि म्हणून हा उपाय तुम्ही आज दिवसभरामध्ये किंवा रात्री 12 वाजेपर्यंत केव्हाही करू शकता. आता यानंतर तुम्हाला आज संध्याकाळी जो उपाय करायचा आहे तर तो करण्यासाठी तुम्हाला थोडंसं काळे तीळ घ्यायचं आहे. एक चमचाभर काळे तीळ तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते तुम्ही हातामध्ये घेऊ शकता. शक्य नसेल तर एखाद्या वाटीमध्ये घेतले तरीही चालतील. यासोबतच आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी जी आहे तर ती घ्यायची आहे, थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे, 5 काळे मिरे घ्यायचे आहेत आणि या सर्व वस्तू तुम्हाला हातामध्ये तुम्ही घेऊ शकता किंवा वाटीमध्ये घेतल्या तरीही चालतील. यानंतर सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे. देवघरासमोर ही वाटी आपल्याला ठेवायची आहे, बसण्यासाठी आसन टाकायचं आहे. आसनावरती बसून आपल्याला एक वेळेला कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे आणि एक वेळेला वल्गा सुक्तमचं पठण करायचं आहे.
यानंतर ही वाटी तुम्हाला उचलून घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं डोक्यापासून खाली पायापर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायची आहे. घरात लहान मुलं असतील तर आवर्जून त्यांच्यावरनं उतरवून घ्या, कारण अमावस्येचा जो वाईट इफेक्ट आहे किंवा वाईट परिणाम जो आहे तर तो खास करून लहान मुलांवरती सुद्धा जास्त होत असतो, कारण त्या मुलांमध्ये इम्युनिटी पॉवर जी असते तर ती खूप कमी असते आणि म्हणून मुलं किरकिरेपणा करतात, हट्टीपणा करतात, आजारी पडत असतात. त्याचबरोबर घरामध्ये आजारी व्यक्ती असेल तर त्यांच्यावरनं सुद्धा या वस्तू ज्या आहेत तर त्या उतरवून तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा या वस्तू तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत आणि घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला फेकून द्यायच्या आहेत. फक्त एकदाच या वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत, प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळ्या वस्तू घेण्याची गरज नाही आणि घराच्या बाहेर घेऊन गेल्यानंतर दक्षिण दिशेला तो तुम्हाला फेकून द्यायच्या आहेत. आता फेकल्यानंतर मागे वळून तुम्हाला परत पाहायचं नाहीये, कुठे पडल्या, कशा पडल्या हे तुम्हाला बघत बसायचं नाहीये. सरळ घरी परत यायचं आहे आणि घरी आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवून तुमची जी काही नित्यनियमाची कामं आहेत तर ती तुम्हाला करायची आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या घरातनं बाहेर फेकायच्या आहेत आणि हा उपाय जर तुम्ही आज केला तर 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन घरातील इरापिडा, नजरबाधा, दोष हे सुद्धा संपतील आणि आपल्या कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होईल. तसेच जर तुमच्या कुटुंबामध्ये धनसंपत्ती कमी पडत असेल, पैसा टिकत नसेल, उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होत नसेल, घरामध्ये सुख शांती नसेल तर सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्हाला शिवलिंगावरती 2 मूठ तांदूळ अर्पण करायचे आहेत. तांदूळ अर्पण केल्यानंतर पुन्हा तुम्हाला स्वच्छ पाणी अर्पण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या घरातल्या पैशांच्या अडचणी दूर होण्यासाठी आणि घरामध्ये धनसंपत्ती येण्यासाठी भगवान महादेवांना प्रार्थना करायची आहे. या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर तो खूप प्रभावी ठरत असतो. त्याचबरोबर जर तुमचं आरोग्य खराब असेल, सतत तुम्हाला दवाखाना चालू असेल तर तुमच्या आरोग्य जे आहे तर ते चांगलं होण्यासाठी तुम्हाला या दिवशी शिवलिंगावरती थोडंसं गंगाजल टाकून शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. हा उपाय केल्यामुळे आरोग्य जे आहे तर ते आपलं सुधरत असतं. तर अशा पद्धतीने छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला आज सोमवती अमावस्येला करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.